Spardhaparikshadigitalstudy एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश आशियाई शिखर संमेलन दोन हजार पंचवीस. स्थळ मलेशिया. कालावधी सव्वीस ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. संमेलनाचे क्रमांक सेहेचाळीसावे. उद्देश आशियाई देशांतील सहकार्य, व्यापार, संरक्षण आणि तंत्रज्ञान यासंदर्भातील धोरणांवर चर्चा. एक पूर्णांक दोन दशांश डब्ल्यू एच ओ आणि भारत यांच्यात करार. उद्देश आयुर्वेदाचे जागतिक स्तरावर संवर्धन. करार करणारी संस्था डब्ल्यू एच ओ, जागतिक आरोग्य संघटना. महत्त्व भारताच्या पारंपरिक वैद्यकीय पद्धतींना जागतिक मान्यता मिळवून देण्याची दिशा. दोन. राष्ट्रीय घडामोडी. दोन पूर्णांक एक दशांश संचार मित्र योजना. सुरुवात नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी. उद्देश प्रवाशांच्या संवाद व सुरक्षा सुविधा सुधारण्यासाठी स्वयंचलित संवाद सहाय्यकांची रचना. दोन पूर्णांक दोन दशांश नववी इंडियन मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीस. आयोजन स्थळ नवी दिल्ली. महत्त्व भारतातील तंत्रज्ञान, मोबाईल व डिजिटल क्षेत्रातील प्रगतीचे प्रदर्शन. दोन पूर्णांक तीन दशांश भारताची निर्यात दोन हजार चोवीस ते पंचवीस. एकूण निर्यात दोन हजार चोवीस ते पंचवीस आठशे पंचवीस अब्ज डॉलर. नवीन अंदाज दोन हजार पंचवीस ते सव्वीस एक हजार अब्ज dollar. F I E O Federation of Indian Export ऑर्गनायझेशन्सचा अंदाज. महत्त्व भारताची जागतिक व्यापारातील पकड मजबूत होत असल्याचे संकेत. दोन पूर्णांक चार दशांश टेक्नॉलॉजी हबमध्ये भारतीय शहर. शहर बंगळुरू. गौरव जगातील टॉप बारा टेक्नॉलॉजी हबमध्ये स्थान. महत्त्व भारतातील तंत्रज्ञान, स्टार्टअप आणि I T क्षेत्रातील नेतृत्वाची पावती. तीन. राज्यस्तरीय घडामोडी. तीन पूर्णांक एक दशांश केरळमध्ये आणीबाणी. कारण समुद्रातील मोठ्या प्रमाणावर तेल गळती. परिणाम पर्यावरणीय नुकसान, किनारपट्टीवरील जैवविविधतेला धोका. उपाययोजना युद्धपातळीवर स्वच्छता आणि पुनर्वसन कार्य सुरू. चार. क्रीडा क्षेत्र. चार पूर्णांक एक दशांश I S S F नेमबाजी ज्युनियर वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस फेज एक. आयोजन जर्मनी. भारताचे स्थान प्रथम. एकूण पदके अकरा. महत्त्व भारताच्या युवा नेमबाजांची जागतिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी. चार पूर्णांक दोन दशांश आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. आयोजन दक्षिण कोरिया. भारताचा प्रतिनिधी गुरवीर सिंग. शर्यत दहा हजार मीटर. पदक सुवर्ण. सुवर्ण जिंकणारा तिसरा भारतीय. महत्त्व दीर्घ पल्ल्याच्या स्पर्धांमध्ये भारताची मजबूत उपस्थिती.
चार पूर्णांक तीन दशांश टेनिस यानिक सिन्नर. कामगिरी सलग पंधरावे ग्रँडस्लॅम विजेतेपद. महत्त्व आंतरराष्ट्रीय टेनिसमध्ये सातत्यपूर्ण सर्वोत्तम कामगिरी करणारा खेळाडू म्हणून नाव. पाच. महत्त्वाचे क्रमांक व आकडेवारी. आशियाई शिखर संमेलन सेहेचाळीसावे मलेशिया सव्वीस ते सत्तावीस मे. भारताची निर्यात दोन हजार चोवीस ते पंचवीस आठशे पंचवीस अब्ज डॉलर. भारताची अपेक्षित निर्यात दोन हजार पंचवीस ते सव्वीस एक हजार अब्ज dollar. I S S F World Cup पदके अकरा. गुरवीर सिंगचे सुवर्ण पदक दहा हजार मीटर तिसरा भारतीय. टॉप बारा टेक हबमध्ये भारताचे शहर बंगळुरू. इंडियन मोबाईल काँग्रेस नववी नवी दिल्ली. टेनिस ग्रँडस्लॅम विजेतेपद यानिक सिन्नर पंधरावे. दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे एकोणीस अल्बर्ट आइन्स्टाईन यांच्या सामान्य सापेक्षता सिद्धांताची चाचणी घेण्यात आली. एकोणीसशे त्रेपन्न एडमंड हिलरी व शेर्पा तेनसिंग यांनी दुपारी सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे वाजता माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर सर केले. जन्मदिवस. एकोणीसशे वीस हंगेरियन अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते जॉन हर्सनी यांचा जन्म. मृत्यू नऊ ऑगस्ट दोन हजार. एकोणीसशे पाच किराणा घराण्याच्या प्रसिद्ध गायिका हिराबाई बडोदेकर यांचा जन्म. मृत्यू वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद. मृत्यू दिवस. अठराशे एकोणतीस विद्युत पृथक्करणाद्वारे सोडियम आणि पोटॅशियम ही मूलद्रव्ये प्रथमच वेगळी करणारे इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ सर हम्फ्रे डेव्ही यांचे निधन. जन्म सतरा डिसेंबर सतराशे अठ्ठ्याहत्तर. एकोणीसशे पंच्याण्णव U S House of Representative आणि युनायटेड स्टेट्स सिनेट या दोन्ही ठिकाणी सेवा देणाऱ्या पहिल्या महिला मार्गारेट चेस स्मिथ यांचे निधन. जन्म चौदा डिसेंबर अठराशे सत्त्याण्णव. विशेष दिवस. एक. जागतिक संयुक्त राष्ट्र शांतता सैनिक दिन, International Day of United Nations Peacekeepers. उद्देश संयुक्त राष्ट्रांच्या शांतता अभियानात कार्यरत असलेल्या शांतता सैनिकांच्या योगदानाचा सन्मान करणे आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करणे. प्रथम साजरा दोन हजार तीन. ठळक बाब संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिले शांतता मिशन सुरू केले होते.